लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. कामगार चाळ परिसरात शनिवारी हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेल्या टोळक्यावर जमावाने केलेल्या हल्ल्यात कुख्यात जर्मनी टोळीतील काही जण जखमी झाले. त्यातील गंभीर जखमी पार्थ समाधान ढाले व रेकॉर्डवरील गुन्हेगार सलील हबीब फणीबंद, दोघे राहणार कोरोची, यांना उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करून सिव्हिल रुग्णालयात पाठविण्यात आले. तर इतर जखमींचा शिवाजीनगर पोलीस ठाव ठिकाणा शोधत आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, भाग्यरेखा टॉकीज परिसरात नेहमीच दहशत माजवणारे जर्मनी टोळीतील आठ ते दहा संशयित शनिवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास याच परिसरात कोणाला तरी ठार मारण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्रासह फिरत होते. काही वेळाने त्यांनी फोन करून कामगार चाळीच्या कमानीबाहेर एका तरुणाला बोलावून घेतले. त्याला घेराव घालून दमदाटी करत जाब विचारताना पाहून भागातील नागरिकांचा जमाव जमला. त्यांना पाहून टोळक्याने धारदार शस्त्रे बाहेर काढताच जमावाने त्यांच्यावर प्रतिहल्ला करत हातात सापडेल त्या साधनाने हल्ला चढवला. मोठा जमाव पाहून टोळक्यातील काही जण पळू लागले. जमावाने त्यांचा पाठलाग सुरू केला. त्यातील चार ते पाच जण जमावाच्या तावडीत सापडले तर अन्य पसार झाले. या हल्ल्यात डोक्यास जबरी इजा झाल्याने रक्तबंबाळ अवस्थेत पार्थ ढाले हा रस्त्यावरच पडला होता, तर हाताला गंभीर जखमी झालेला सहील फणीबंद निपचिप पडून होता. या दोघांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दोघांवर प्राथमिक उपचार करून सिव्हिल रुग्णालयात पाठविण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे स्टाफसह दाखल झाले. तोपर्यंत जमाव पांगला होता. हल्ल्यात जखमींची संख्या अधिक असून भीतीने इतरत्र पसार झालेल्या जखमींचा शोध शिवाजीनगर पोलीस ठाणे घेत आहेत. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद पोलिसात झाली नव्हती.